नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. दिवाळी आता जवळच आलेली आहे, तर चला तर आपण चकली करूया. आता ही चकली बनवलेली आहे ती एकदम अशी अप्रतिम चकली तयार झालेली आणि ही गव्हापासून बनवलेली आहे. यामध्ये कुठल्याही भाजणीचा वापर नाहीये किंवा यामध्ये अजिबात मोहन घातलेलं नाहीये. इथे आता आपण एका रुमालावरती 4 वाटी गव्हाचं पीठ घालून घेणार आहे आणि हे पीठ चाळून घेतलेलं आहे ऑलरेडी. आणि याच वाटीने आता 1 कप मुगाची डाळ घ्यायची आहे आणि हे जे आपण रुमालावरती घेतलेलं पीठ आहे ते अशी त्याची पोटली बांधून घ्यायची आणि घट्ट पोटली बांधल्यानंतर आपण ते कुकरच्या भांड्यामध्ये एका ठेवून घ्यायची आहे. आता आपण हे बाजूला ठेवू आणि त्याच वाटीने मूग डाळ घेतलेली आहे, ती मी साफ करून घेतलेली आहे, ती एका कुकरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे आणि ती आता 2-3 पाण्यातून आपण स्वच्छ धुवून घेऊया. डाळ आहे ती चांगली चोळून धुवायची आहे, कारण त्याच्यावरती पावडर वगैरे असतं, तर त्यामुळे मी 2-3 पाण्यातून धुवून घेतलेली आहे. आणि त्याच बाउलने 2 ते 2.5 वाटी पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि मी डाळ आहे ती खाली ठेवलेली आहे आणि वरती जी आपण पिठाची पोटली केलेली आहे ती ठेवून घ्यायची आहे आणि कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा आता 5 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आता हे थोडं थंड झालेलं आहे तर आपण खोलून घेऊया. हे पीठ आहे ते भरपूर प्रमाणात कडक बनतं, तर चांगलं वाफलून निघालं ना की आपली चकली असते ती व्यवस्थित होते. आणि यामध्ये आपण अजिबात मोहनचा वापर करणार नाहीये. आणखीन आता हे पीठ आहे ते आपण असं पद्धतीनं फोडून घेऊया. तुम्ही खलबत्त्यामध्ये घालूनही फोडून घेऊ शकता. मी बघा अशा पद्धतीने फोडून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण ते चाळणीवरती चाळून घ्यायचं आहे. बारीक चांगलं पीठ होतं, चाळणीने चाळल्यामुळं जे ढिकळे वगैरे राहतात ना त्यामध्ये, तर ते राहत नाहीत आणि आपली चकली आहे ती व्यवस्थित येते. इथं तुम्ही बघू शकता आपलं पीठ कसं तयार झालेलं आहे. आता आपण हे पीठ आहे ना ते असंही आधी बनवून ठेवू शकतो, म्हणजे वाफवून एका डब्यामध्ये भरून, आणि तुम्ही ते महिनाभरासाठी कधीही आधीमध्ये बनवायचं झालं, मुलांना खाऊशी वाटले किंवा कधी बनवायला झालं इमर्जन्सीमध्ये, तर फक्त डाळ आपण एक भाग शिजवून घ्यायची मुगाची आणि त्यामध्ये 4 भाग पिठाचे घालायचे आणि पटकन बनवून घेऊ शकतो. किंवा मग तुम्ही ऑर्डर घेत असाल तर तेव्हा ऑर्डरसाठी अशा पद्धतीने बनवून देऊ शकता. आता मी हे पीठ 4 वाटी घेतलेलं आहे आणि 1 वाटी मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, जिरा पावडर 1 चम्मच घातलेला आहे आणि इथं जी धनिया पावडर आहे ती 1 चम्मच घातलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये गरम मसाला 1 चम्मच घालायचा आहे, गोडा मसाला 1 चम्मच घालायचा आहे आणि आपण जे ओवा असतो तो हातावरती थोडासा चोळून तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. चटणी इथं मी 4 चम्मच घातलेली आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर पांढरे तीळ असतात ते जास्त प्रमाणात घालून घ्यायचे आहेत आणि थोडासा हिंग घालायचा आहे. त्यानंतर जी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे ती डाळ यामध्ये घालून घ्यायची. आणखीन इथं डाळ शिजवताना समजा पाणी यामध्ये थोडं जास्त झालं तर पीठ आहे ते त्यामध्येच मळून घ्यायचं आहे, एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज लागत नाहीये. पण समजा जर काही डाळींमध्ये पाणी जास्त लागतं तर त्या ड्राय होतात, तर तेव्हा तुम्ही वरून थंड पाणी घालून हे पीठ मळून घेऊ शकता.
पण शक्यतो गरम पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही, नॉर्मल आपलं थंड पाणी घालायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित असं आपण मळून घ्यायचं आहे. ही चकली करण्यासाठी ना पीठ व्यवस्थित मळणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की कसं आपण नुसतं भिजवून घेतलं पीठ तर ते एकदम फाकलं जातं आणि आपली चकली आहे ती करताना तुटली जाते. तर आपण जे पीठ मळताना आहे ते व्यवस्थित आपण एक 10 मिनटं इकडे तिकडे मळून घ्यायचं आहे. बघा आता अशा पद्धतीने हे मी पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि त्याला चांगली बाइंडिंग तयार झालेली आहे, स्मूथनेसपणा आलेला आहे. आता आपण थोडंसं त्याची रोल करूया आणि तो सोऱ्यामध्ये भरून घेऊया. त्याला आपण थोडेसे पांढरे तीळ लावूया, त्यामुळे काय होतात ते तीळ आहे ते साईडनं चांगले तळलेले दिसतात पण आणि चकली आपली दिसायला पण छान दिसते. बघा आता अशा पद्धतीने आपण हे ती चकली घालून घेऊया. सुरुवातीला काय एक दोन चकली थोड्याशा तुटल्या जातात, पण त्याच्यानंतर मग व्यवस्थित चकली आपली यायला सुरुवात होते. बघा आता अशा पद्धतीने मी ह्या छोट्या झालेल्या आहेत त्या आपण काढून घेऊया आणि व्यवस्थित मीडियम आकाराच्या करून घेऊया. तुम्हाला जेवढा आकार मोठा हवा असेल तसा तुम्ही मोठा आकार करून घेऊ शकता, या तुम्ही कागदावरती प्लेन कागदावरती पण एक एक करू शकता किंवा मग परातीवरती उलटी परात करून त्यावरतीही करू शकता. तुम्हाला म्हणजे ताटातून उचलून जर तेलामध्ये सोडता येत असेल तर तुम्ही असं ताटामध्ये करू शकता. उचलताना थोडंसं व्यवस्थित उचलून तेलामध्ये सोडली ना तर अजिबात चकली आपली असते ती तुटत नाही. बघा अशा पद्धतीनं तेल गरम झालं की मीडियम गॅसवरती ह्या तळून घ्यायच्यात. सुरुवातीला चकली घातल्यानंतर लगेच झारं अजिबात त्याला लावायचं नाहीये, ते सगळे बुडबुडे बंद झाले ना की त्यानंतर मग आपण ते पलटी करून घ्यायचं आहे. बघा आता अशा पद्धतीने सोनेरी रंगावरती आपण ह्या चकल्या आहेत त्या चांगल्या तळून घेतलेल्या आहेत आणि काय मस्त अशी चकली दिसते ना. तुम्ही पण ह्या अशा पद्धतीने या दिवाळीमध्ये नक्की बनवून बघा आणि एकदम अशी खुसखुशीत अप्रतिम चकली तयार होते. बघा आता आपण बाकीच्याही चकली ज्या आहेत करून घेतलेल्या त्याही आपण अशा पद्धतीने तळून घेणार आहोत आणि झटपट तयार होतात, त्यामुळे तुम्ही कधीही बनवू शकता. आता बघा आपली चकल्या तळून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्की या दिवाळीमध्ये बनवून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील.